सरत्या वर्षाला निरोप देत नव्या वर्षाचं स्वागत देशभरात उत्साहात आणि आनंदात करण्यात आलं. बहुतांश ठिकाणी प्रार्थना, स्नेहमिलन आयोजित करण्यात आलं होतं. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आणि सुरक्षा दलही सज्ज होतं. दिल्लीत इंडिया गेटसारख्या महत्वाच्या ठिकाणी अतिथंडीच्या रात्रीही नागरिक नववर्षाच्या स्वागतासाठी एकत्र आले होते. गोवा, मध्य प्रदेश, तेलंगणामध्ये स्थानिक आणि पर्यटकांनी फटाक्यांची आतषबाजी केली, तर मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज स्थानक रोषणाईनं उजळून निघालं होतं. अमृतसरमध्ये श्री हरमंदिर साहिबमध्ये नव्या वर्षाचं स्वागत प्रार्थनेनं करण्यात आलं. हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरमध्ये बर्फाची चादर पांघरलेल्या निसर्गरम्य वातावरणात गतवर्षाला निरोप देण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देश परदेशातील नागरिकांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. नवे वर्ष नवी ऊर्जा आणि सकारात्मक बदलाचं प्रतीक असून आत्मचिंतन आणि नवसंकल्पांची संधी म्हणून त्याकडे पाहता येईल, असं त्यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही देशवासियांना उत्तम आरोग्य, समृद्धी आणि प्रयत्नांना यश मिळू देत अशा शब्दात नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. समाजात शांतता आणि आनंद नांदू दे यासाठीही त्यांनी प्रार्थना केली आहे. जगभरातही नववर्षाचं स्वागत फटाक्यांची आतषबाजी, स्नेहमिलन कार्यक्रमांनी करण्यात आलं. पॅसिफिक महासागरातील किरिबाटी हा देश नववर्षात प्रवेश करणारा पहिला देश ठरला. न्यूझीलंडमधील सातशे सत्याऐंशी फूट उंच स्काय टॉवरवरून नेत्रदीपक आतषबाजी करत नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. ऑस्ट्रेलियामध्ये हार्बर ब्रिजवरील आकाश आतषबाजीनं उजळून निघालं होतं. नाशिक सोलापूर अक्कलकोट या सहा पदरी महामार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीच्या या महामार्गासाठी एकोणीस हजार एकशे बेचाळीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. हा ग्रीनफील्ड मार्ग वाढवण बंदराजवळ दिल्ली मुंबई महामार्गाला, नाशिकमध्ये राष्ट्रीय महामार्गावर आग्रा मुंबई कॉरिडॉरला आणि पांगरी इथं समृद्धी महामार्गाला जोडणं प्रस्तावित आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यामुळे प्रवासाचा सतरा तासांचा वेळ वाचणार असून दोनशे एक किलोमीटर अंतर कमी होण्याची अपेक्षा आहे. नाशिक अक्कलकोट मार्गामुळे औद्योगिक परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या मालाची दळणवळण क्षमता वृद्धिंगत होणार आहे. माहिती आणि तंत्रज्ञानावर आधारित प्रगती या बहुआयामी मंचाची पन्नासावी बैठक काल नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीदरम्यान पंतप्रधानांनी रस्ते, रेल्वे, वीज, जलसंपदा आणि कोळसा या क्षेत्रातील पाच महत्वाच्या पायाभूत प्रकल्पांचा आढावा घेतला. हे प्रकल्प पाच राज्यांशी संबंधित असून त्यांची एकंदर अंदाजित किंमत चाळीस हजार कोटी रुपयांहून अधिक आहे.
गेल्या दशकात प्रगती मंचाच्या नेतृत्वाखालील परिसंस्थेमुळे पंच्याऐंशी लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या प्रकल्पांना गती देण्यास मदत झाली असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. या बैठकीमध्ये पंतप्रधानांनी पीएमश्री योजनेचाही आढावा घेतला. शालेय शिक्षणाच्या दृष्टीनं महत्वाकांक्षी असलेल्या सर्वसमावेशक आणि भविष्यवेधी पीएमश्री योजनेवर देशातील सर्व मुख्य सचिवांना बारकाईनं लक्ष ठेवण्याचे निर्देशही मोदी यांनी दिले आहेत. राज्यातल्या महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जांची काल छाननी झाली. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं एकोणतीस महानगरपालिकांमध्ये दाखल झालेल्या एकंदर उमेदवारी अर्जांबाबत माहिती दिली. त्यानुसार राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या एकंदर आठशे त्र्याण्णव प्रभागांमधून दोन हजार सहाशे एकोणसत्तर जागांसाठी तेहतीस हजार सहाशे सहा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. उद्या म्हणजे दोन जानेवारीला दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज मागे घेता येतील. तीन जानेवारीला निवडणूक चिन्हांचं वाटप झाल्यानंतर अंतिम उमेदवारी यादी जाहीर होणार आहे. येत्या पंधरा जानेवारीला मतदान आणि सोळा जानेवारीला मतमोजणी होणार आहे. दरम्यान धुळे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येकी दोन उमेदवारांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. बनावट बियाणं आणि कीटकनाशकांच्या कंपन्यांवर अंकुश ठेवण्यासाठी केंद्र सरकार नवीन कायदे आणणार असल्याचं केंद्रीय कृषी आणि ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलं. शिवराजसिंह चौहान कालपासून राज्याच्या दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यात बाभळेश्वर इथं शेतकरी मेळाव्यात मार्गदर्शन केलं. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राच्या बळकटीकरणासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत केंद्रानं तीनशे सदुसष्ट कोटी रुपयांचा निधी वितरित केल्याची माहितीही चौहान यांनी दिली. शिवराजसिंह चौहान यांनी काल रात्री शिर्डीच्या साईबाबा मंदिरात दर्शन घेतलं. उद्या नाशिकमध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात होणाऱ्या एका कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थाच म्हणजे डीआरडीओनं काल ओडिशाच्या किनारपट्टीवरून दोन प्रलय या क्षेपणास्त्राचं यशस्वी प्रक्षेपण केलं. क्षेपणास्त्रांच्या वापराच्या मूल्यांकन चाचणीचा भाग म्हणून यांचं प्रक्षेपण करण्यात आलं. चांदीपूर इथून प्रक्षेपित केलेली ही दोन क्षेपणास्त्र नियोजित मार्गानं गेली आहेत. प्रलय हे स्वदेशी बनावटीचं जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं दीडशे ते पाचशे किलोमीटर पल्ल्याचं बलास्टिक क्षेपणास्त्र आहे. नव्या वर्षात एक जानेवारीपासून सुरू होणाऱ्या चौथ्या तिमाहीसाठी अल्पबचत योजनांवरील व्याजदर जैसे थे ठेवण्यात आल्याची माहिती अर्थमंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागानं दिली आहे. या संदर्भात विभागानं अधिसूचना काढली असून त्यामध्ये सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पीपीएफचा दर सात पूर्णांक एक दशांश टक्के तर राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रांचा व्याजदर सात पूर्णांक सात दशांश टक्के कायम ठेवण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजना आणि सुकन्या समृद्धी योजना यांचा व्याजदर आठ पूर्णांक दोन दशांश टक्के कायम राहील.
दावेदाराविना असलेल्या आर्थिक मालमत्तांचा शोध घेण्याच्या दृष्टीनं वित्तीय सेवा विभागानं तीन महिन्यांच्या कालावधीसाठी राबवलेली आपकी पूंजी आपका अधिकार ही देशव्यापी मोहीम पूर्ण झाली आहे. या मोहिमेदरम्यान देशातल्या सातशे अठ्ठेचाळीस जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्यानं सुनियोजित शिबिरं आयोजित करण्यात आली. तसंच दावे निकाली काढण्याच्या प्रक्रियेविषयी सार्वजनिक जागरूकता आणि आकलन वाढल्याचं केंद्रीय अर्थ मंत्रालयानं म्हटलं आहे. वित्तीय प्रणालीचे फायदे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणं आणि नागरिकांना सक्षम करणं हा या मोहिमेचा उद्देश असल्याचंही मंत्रालयानं म्हटलं आहे. नववर्षात एक फेब्रुवारीपासून तंबाखूच्या उत्पादनांवर अतिरिक्त उत्पादन शुल्क आणि पान मसाल्यावर नवीन उपकर आकारला जाणार आहे. हे कर वस्तू आणि सेवा करा व्यतिरिक्तचे कर असतील. पान मसाला, सिगरेट, तंबाखू आणि तत्सम उत्पादनांवर चाळीस टक्के जीएसटी दर लागू होईल, तर बिडीवर अठरा टक्के वस्तू आणि सेवा कर लागेल. या व्यतिरिक्त पान मसाल्यावर आरोग्य आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर आकारला जाईल, तर तंबाखू आणि संबंधित उत्पादनांवर अतिरिक्त उत्पादन शुल्क आकारलं जाईल. अंमली पदार्थ तस्करी नियंत्रण विभागानं काल बंगळुरू इथून अंमली पदार्थांच्या तस्करीचं आंतरराष्ट्रीय जाळं उद्ध्वस्त केलं. या कारवाईत आठ कोटी रुपये मूल्यांची एकंदर एकशे साठ किलोग्राम अंमली पदार्थांची पानं जप्त केली. इथिओपियातून केनिया मार्गे येणाऱ्या आंतरराष्ट्रीय मार्गाने हा पदार्थ भारतात आणला जात असल्याचं प्राथमिक तपासातून निष्पन्न झालं आहे. चहासारख्या नियमित व्यावसायिक वस्तूंच्या रूपात लपवून आंतरराष्ट्रीय टपाल आणि कुरिअर प्रणालीचा वापर करून आयात केली जात असल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान बेगम खालिदा झिया यांच्या पार्थिवावर काल ढाका इथं सरकारी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्यासाठीच्या शेवटच्या नमाजाला हजारो नागरिकांचा जमाव उपस्थित होता. झिया यांचं मंगळवारी दीर्घ आजारानं निधन झालं. भारताच्या वतीनं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यावेळी उपस्थित होते. झिया यांच्या मुलाची भेट घेऊन त्यांनी भारताच्या भावना व्यक्त करत सांत्वन केलं. बंगळुरूच्या अटल बिहारी वाजपेयी स्टेडियममध्ये कालपासून चव्वेचाळीसाव्या कनिष्ठ राष्ट्रीय खो खो अजिंक्यपद स्पर्धांना सुरुवात झाली. देशभरातून हजार खेळाडू यामध्ये सहभागी झाले आहेत. उद्घाटनाच्या कालच्या दिवशी एकंदर चाळीस सामने खेळवले गेले. चार जानेवारीला या स्पर्धेचे अंतिम सामने होणार आहेत. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. देशासह जगभरात सरत्या वर्षाला निरोप देत आतषबाजीसह नव्या वर्षाचं स्वागत. नाशिक सोलापूर अक्कलकोट सहापदरी महामार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. राज्यातल्या महापालिका निवडणुकांसाठी तेहतीस हजार सहाशे सहा उमेदवारी अर्ज दाखल. बनावट बियाणं आणि कीटकनाशक कंपन्यांवर अंकुश ठेवणारे नवे कायदे करणार केंद्रीय कृषी मंत्री. आणि डीआरडीओच्या दोन प्रलय क्षेपणास्त्रांचं यशस्वी प्रक्षेपण. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.